आता एवढी मिस्त्री आहे ती, तरी ती काम आज निमार्द आटपून इटा बिटा आत टाकून एवढं कोपरं वर रचून ती गेली त्यांच्या कार्यक्रमाला. गेलं पाहिजे का नाही तुम्ही सांगा? आ देवा धर्माला कशाला जाती, जाऊ मारा म्हणून जाती काय? तू बी तीच करतीस का ग? आ तुला जायचं ना, तुला जा म्हणते की माहेराला जा की माहेर. हिच्या मनात खोचतं ना मी माहेरला गेल्यावर हिथं ही करतेली बांधकाम होईल, आणि तू असली तरी बी आम्ही बांधकाम करतोयच की ग. लेकरासनी विचारतीयच, एवढ्या एवढ्या लेकरासनी सुद्धा विचारतीय आणि भरवतीय जाऊ नका म्हणून, आहे का नाही? तू जाणार का, तू जाणार का म्हणून सगळ्या लेकरासनी विचारते जाणार का. म्हणजे आई बाप चालल्यावर लेकरं जात नाही ती का? आणि माझी न्यायची नाही ती म्हणती, तुझी कुठली ग? आ सगळी लेकरं आम्ही माझीच आहे ती म्हणून आम्ही सांभाळायची, खाया प्याय घालायचं, आणि कुठं जायचं निमताला तुझं लेकरू आलं बी आता. आ आज पत्र म्हणली नाही माझी लेकरं आहे ती, मी चालली लेकरं घेऊन म्हणून जायचं नाही म्हणती. गाडी चावी घेतल्यावर कसं जाचाल? गाडीची चावी घ्यायला तुझं काय नडलं या? आ का गाडीची चावी, गाडी बी माझी आहे का नाही? अगं काय नसतं, तू शिकवती लेकरासनी का, मी नाही शिकवत. जाऊ नका म्हणून तू शिकवती. मी चांगल्याने म्हणलं चला जत्राला लेकरांनो आपण जाऊया, हे करूया, देवाच्या पाया पडून यायचं. आणि आता सगळं काम आवरूस तर ही वकूत आला मला, आणि जाऊस तर अजून आवरावरी करूस तर अजून हिथंच 5 वाजणार. आणि किती संध्याकाळ जायचं रातचं, संध्याकाळचं 9 वाजूस तर बघायचं काय जत्रात बघायला करायला लेकरासनी सोंगाच्या गाड्या ही असते, त्या छबीन असतोय, झांज पथक लिजिम गजी असते, तर लय काय काय बघायला असतं या. म्हणून माझ्या आत्या होत्या तरी लावत होते की माझं तुझं कधी केलं नाही. हा आणि ही मला म्हणती माझी लेकरं न्यायची नाही ती. मला दडक दडक म्हणायचं, लेकरं असते का कोपऱ्यात घेऊन विचारतीयच, सगळ्या लेकरासने बोलवून घेते भोवताला आणि विचारतीयच वी कुठं जायचं आहे, तुमचं माया कोण करतं, तुला कोणी शिकवलं? शिकवलं नाही मी त्याला चल म्हणलं देवाला. शिकवलं म्हणजे तुझ्या आईकडे जाऊ नको माझ्या संगत चल, असली माझी वासना नाही ग शिकवायची. जाऊ नको तू म्हणणार ना, जाऊ नको मम्मी पप्पा संग, तुझ्या आई बापाशी राहा, माझंच लेकरू असं म्हणतं या. अगं तूच माझं तुझं करती, आम्ही कधी केलं नाही. सगळी माझीच आहे ती, मोना माझी आहे, बापू माझा आहे. आणि माझ्या तोंडात ना माझी 3 लेकरं म्हणून कधीच आलं नाही, माझी 5 लेकरं म्हणते मी. न्यायची तर तिची तिची न्यायची, आमची कशाला न्यायची म्हणती याच. तुला एका भाषेत सांगती या, तू आता इथं घरी असू नाही कुठं तिकडं झाडाखाली असो कोणाच्या घरी असू, मी काय तुला बघितलं नाही कुठं आहेस तू, पण तुला एकच सांगते मी की मला तसलं तो म्हणायचं नाही माझं तुझं. तुला एक मेन गोष्ट सांगते या. आता ह्या इस्टेटी बाबतीत तर आता घर बांधायला गाड्या घोड्याला तर म्हणतीयच माझं आहे, जमीन माझी आहे. आता लेकरावर बी आलीच we तू माझी माझी करायला. आ तुझ्याकडून ही अपेक्षा न म्हणलं म्हणत असेल आता ही घरादाराला म्हणत असेल माझं माझं आहे, हाव हाय हिला म्हणलं म्हणत असेल, पण लेकराच ते सुद्धा माझं आणि तुझं करायला लागलीस तू. आज पत्र लेकरा बाबतीत तुला नव्हतं कधी तुझ्या बाबतीत असा विचार केला मी.
माझी न्यायची नाही ती तुझी ठेवायची, तुझी न्यायची नाही ती माझी ठेवायची. आणि पाय चोळायला लागते तर म्हणून पप्पाची माया, पप्पा तुला करत असेल, खाया देत असेल. होय ग, ती जन्मल्यापासून आमचं पाय चोळते ती या, म्हणून त्यांना आम्ही जीव लावतो. जीव लावल्याशिवाय ती मम्मी पप्पा संग जायचं म्हणत ती काय? आ नुसते एका शब्दावर येते ती का ती चल म्हणल्यावर? जीव लावतो कुठं तर माया करतो म्हणून आमच्या संग येतो म्हणते ती. तुझ्या संग का राहतो म्हणत नाही ती? आ कुठं जाईल तिकडं नेली तर सगळी नेतो, नाही तर आमचं एक म्हणून नेल तर एकटी आणून तर नेतो. सगळी आमची तीन न्यायची आणि ही दोन ठेवायची असं आम्ही कधीच केलं नाही. सगळी आम्हाला सारखी जायती ग, तुझ्यासारखं नाही की आपलं तुपलं. आणि तू कायमच आमच्या बाबतीत वाईट विचार करती, जावं दिरा बाबतीत तू वाईटच विचार करती ग. लेकरा बाबतीत नाही काय करते ती माहित नाही, पण लेकरं सुद्धा आमच्या संग जाऊन येते तुला वाटतं ना, वाटतंय तुला जाऊन येते आमच्या संग. कायम आमच्या बाबतीत तू वाईट वाईट म्हणजे वाईटच विचार करत आलीयस. आणि आम्हाला म्हणते जाऊ मारा म्हण नवस करून एखादा. आता माझं का नडलंय नवस करायला? नवस करून जरी होत असतं सगळी नवस करतच हिंडली असती. काय तर देवा धर्माचं काय तर मनात अंतकरणात असतं म्हणून जाते ती देवाला. कशासाठी जाते ती? माहेरचा देव आहे, जावा यावा लागतं या म्हणून जायचं या. सगळ्या माझ्या मावळण्यासने आता नातवंड आले ती तरी मावळ नाही जाते त्या. हा देवाला ही मी मराव म्हणून नवस करायला गेली या. अगं तुझ्या मनात तसं विचार येते तर तुझ्या मनात कपट आहे म्हणून तुला वाटतंय ना या ह्यासाठी चालली ती या. आणि मी सगळं आवरून करून भाऊजीला जेवणाची सोय करून चालली या. आता पतूर ही चपात्या करून डब्यात घालून ठेवल्या, भात केलाय भगुलभर. काय संध्याकाळ सकाळी जरी यायला उशीर झाला किंवा येऊ संध्याकाळचं बी आम्हाला झालं लवकर तर येणं, येऊ रातची रात येऊ आम्ही. तुला का घेणं देणं आहे? तू आमच्या चौकशा कशा पाय करते? ह्यांनी मला सांगित नाही, लेकरं म्हणली जत्रेला जायचं जत्रा, आणि तुला कशा पाय सांगायचं आम्ही जत्रेला जायचंय म्हणून? आ तू कधी आमच्या संग चांगली आहेस? कधी चांगली आहेस? आम्ही भांडतो तणतो तुझ्या संग भांडून जातोय आम्ही म्हणतीये जाई ना. तू चांगली राहतेस का आमच्या संग? आ चांगलं राहायचं का आपण? मग तुला चांगली तुपात काय साखरेत काय कशात बी गोळतेली, खाव्यात गोळतेली तुला. कधी बी वाईट विचार. आता चौकटे उभा केले म्हणून झालं का चार रोजात चालली हिंडायला? हा मी हिंडाय जाईल, हिंडायला जाईल मी. तुला काय घेणं देणं आहे मेन म्हणजे गोष्ट? तुला काय घेणं देणं आहे? तू आमच्या कुटुंबातला हिस्साच नाही ना, तुला आमच्याबद्दल काय वाटतच नाही. तू आमची विचारपूसच कशाला करतीस? हा आम्ही घर बांधलं, हे आमचं घर. चौकट बांधायला काल तेवढी कशी आता हे म्हणले का साऱ्याच्या आधी हात वर करून बांधाय गेलीस ग घर नाही, ही बी माझंच आहे म्हणती माणसात. उगा ग बसती, वडीलधारी माणसं आहे तीच, आपली सासू हे हाय उगा म्हणून आजी आलती, वडीलधारी माणसं आहेत म्हणून ग बसली. हिच्या कुठं नादाला लागावं म्हणलं का ही जास्तच करती या. हा तुझंच आहे सगळं का? सगळं तुझ्या नावा खरकाटायचं या. इथं राहिली म्हणजे तुझं होतं काय? हा, माहेराला तुला काय वाटत असेल मी माहेराला नाही गेली म्हणजे सगळं मलाच भेटेल वी? माहेरला म्हणजे माहेरला का आम्ही कायमच चाललोय काय? 2 दिवस गेलं पाहिजे, आलं पाहिजे. तुझ्यासारखं आमच्या मनात कपट नाही ग. आम्ही मोकळ्या मनानं काय व्हायचं ती होती मागं, म्हणून आम्ही आपलं मोरतवाड करून जातो. परमोशनला चाललो भाऊ म्हणतो, परमोशनला चालली म्हणते ती, जत्रेला चालली. जाणार होतो परमोशनला बी, पण तिकडून येऊन इकडे वडाताण होते पोरांना, उद्याच्या दिवस सुट्टी म्हणून चाललोय आज आम्ही. परमोशनला 2 दिवस लांब ढकलला आम्ही. परमोशन परमोशन करतीयच. करतो की आम्ही परमोशन, आमच्या पोटा पाण्याला लागतं, करणार आम्ही परमोशन. परमोशनला गेलं तरी हिला खात्री नसती की कशाचं हिंडाय जाते ती. परमोशनचं नाव असतंय, नाव कसं असतं ग? आ हिंडायचं लय सोपं आहे ना, जा की हिंड जा मग तू. लय सोपं आहे ना हिंडायचं, हिंड जा तू. एक वेळ काम केलेलं बरं, पर काम करून आम्ही जातोय बाहेर, तर तुझ्या पोटात दुखतंय या, कशाला हात लावतीस तू? म्हणलं लेकरू मनानं म्हणलं काय की काम कराय तू, तर म्हणती तुला मम्मीनं शिकवलं म्हणती. हा, मम्मीनं शिकवलं म्हणती काम कराय तू आहे ती. तू हात किती लावतीस कामाला मला माहित आहे की. बघते मी रोज बघते, मला माहिती न सांगायला कशाला कोण लागते तुला. मनाच्या तू अंगच्या लय डाला हाणतीस ग. हा, लेकरं काय कोपऱ्यात घेऊ, एवढ्या एवढ्या लेकरासनी भरवती या जाऊ नका म्हणून, नाही का नाही? कसा जाताय बघती, गाडीची चावी घेते, घे चावी किती घेते आणि कसं आम्ही जात नाही, तू आम्हाला अडवणार आहेस ना, बघू किती अडवतेस तू. आणि त्याला चावी कुठं भेटती या? चावी का अंगाला झुंबून खिशातनं काढून घेतेस का आमच्या चाव्या? आ आणि तू ती बी काढाय बी कमी करायची नाहीस होय अगं, ती मी विसरलीच की. अंगाला झोंबाय माराय हाणाय ढकलायला नमत नाहीस तू, आणि चावी काढून घ्यायला कशाला भीतीच? माझं खरं माझ्या मेंदूतच बसत नाही का तू कशी आहेस ती वळखायला जरा माझी चुकीच होती या. मी अपेक्षा ठेवते का ना, त्याच्या अपेक्षापेक्षा तू वरचढ असती या. आणि तू कधी कुणाचा विचार करत नाहीस. तू विचार करत असती म्हणजे ह्या फळाला आलं असतं का सारं गोळ्या मिळानं मिसळून करून? अगं तुला बी चल म्हणलं असतं, चल म्हणलं असतं तुला, पण तू त्या वासनाची नाहीस की. आणि तू येणार आहेस का माझ्या संग? आ मला तर मग तवा म्हणली हा ही जाते ती, मला बी चल म्हणते ती. आणि महाग चिचणीला गेल्यावर नाही का ती भाऊजीने फाउंडेशन करून घेतलं, मग म्हणली मला लावते ती मोरानी, मागं कामं करून घेते ती, पत्र टाकून घेते ती. आणि तुला बी येत नाही, तू असते तरी तू बघतीस आता, तू असते तरी आम्ही काय कामाला कमी करणार आहे? चौकट्या उभ्या केल्या, निम्या निम्या भीती गेल्या, ही कोपरं गेलं पत्र्या लेवलला. आता काय ह्या भीती 2-3 दिवसात ही काम होतं या. मिस्त्री बी गेल्यात त्यांचं, आता कुठं जत्रा आहे त्यांच्या मेहुणीची, तिकडे गेले तर आम्ही बी तू जत्रेला जाऊन आमची कामं आवरून. पाणी मारायचंय भाऊजी माझं मारते ते पाणी, तू का टेन्शन घेतीयच? आ तू काय करत नाही, धक्का लावाय तेवढी ढकलून द्यायला पाडा येतेच की. मग तू काळजी बी करू नको, आमच्या कायमात आडपाया बी नको. आम्ही कुठं चाललो तुला सांगते, आम्हाला आडवं बी जायचं.